जोरदार टाळ्या.
आता एका विकास पर्वाची संधी आली. भगवा हाती घेऊन
जोरदार टाळ्या सन्माननीय आशाताईंसाठी.
सेवा हाच धर्म माय बाप जनता. साऱ्या जुन्नरच्या प्रगतीत ताईंचाच वाटा. सेवा हाच धर्म माय बाप जनता. जुन्नरच्या नाही दिशा घुमली आता वाघिणीची गर्जना.
माणसाने त्या दशक्रियेमध्ये शब्द दिला होता. त्यांच्या घरात प्रसंग आलता, अपघातामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. अविनाश अविनाश मिंडे हा असं काहीतरी नाव होतं, बरोबर ना? आणि त्यावेळेस अमोल कार्यकर्ता, ताईंचा कार्यकर्त्याने शब्द दिला की मी ताईंकडून तुम्हाला आर्थिक मदत आणून देतो. एक नेता एखाद्या कार्यकर्त्याने दिलेले शब्द किती जपतो, तो शब्द ताईंनी पकडला, सांगितलं अमोलदादाला की तू म्हटलाय ना तर आता द्यायचा. त्या माणसाला लाखो रुपयाची मदत ताईंनी केली. ही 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 जाणीव पाहिजे. किती असला तरी मातीवर पाय ठेवून चालणारा माणूस हा.
दातखिळे. मी ता ताईंसोबत म्हणजे भरपूर वेळा ताईंची माई गाठ झाली. मी आजारी असताना माझं रेशन कार्ड हरवलं होतं, तर मला आहे ना त्या दवाखान्यात काम होतं. मी ताईंना माझे मिस्टर गेले आणि सांगितलं, तर ताईंनी मला एक रात्रीत लगेच रेशन कार्ड काढून दिलं आणि त्या दवाखान्यात काम पण झालं. ताई तिथं बोलल्या, माझा मेंदूचा आजार ताईंमुळं पूर्ण बरा झाला. धन्यवाद.
धन्यवाद. आणि त्याने आल्याच्या तुमच्या पायाला हात लावला होता, तुम्ही पाय मागे घेतले, मी ते पाहिलं. मला आत्ता कळलं की त्यांनी पायाला का हात लावला. महिला मंडळींनो, त्या माय मातोश्रीचा असणारा मेंदूचा ऑपरेशनचा प्रॉब्लेम होता आणि तो सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही ताईंकडे गेले होते आणि तो प्रश्न ताईंनी मार्गी लावला. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये कार्यक्रम करत असताना मी ज्या ज्या गावात गेलोय, आपल्या पूर्व असणाऱ्या पश्चिम पट्ट्यामध्ये सगळीकडे कार्यक्रम केलेत मी, बऱ्याच ठिकाणी पाहिले मी, सगळीकडे महिलांचे असणारे आजार, त्यांना असणारं महत्वाचं पाणी, म्हणजे घरामध्ये पाणी, रस्त्याची सोय, आणि तुम्ही शेतीमध्ये काम करा, तिकडे कंपन्या नाही आहेत. जर मोटारची लाईट गेली तर कांद्याची लावणी असते तुमच्याकडे, ती बंद पडते, वावरातली कामं बंद पडतात, बऱ्याच जणांचे प्रश्न होतात. तर मी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम केले, मला दोन तीन कॉमन प्रश्न पडले. त्या प्रश्नांमध्ये सगळ्यात जास्त ताईंनी प्रश्न सोडवण्याचं काम केलं. डिप्या कुणाच्या गेल्या असतील त्या देण्याचं काम ताईंनी सातत्याने केलं, तिथे लगेच केलं. त्याच्यानंतर रस्त्यांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न केले. आपल्या या भागामध्ये पाऊस जास्त होतो, रस्त्यांची अडचण निर्माण होते, त्यांनी ते सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि आता वडज या ठिकाणी तब्बल बावीस हजार महिला, तुम्ही आलताय कुणी इथे वडजला आरोग्य शिबिर झालं तेव्हा, मग
काढलेलं तेव्हा ताईंच्या घरी आम्ही गेलेलो, तर त्यांनी आमच्या मुलीला चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळं आमचा आभार आहे.
त्यांच्याबद्दल मी काय बोलणार, बाजूलाच आहे ते आता माझ्या आईसारख्याच आहेत. खूप जीव लावला ताईंनी आणि ताईंचं खूप मोठं नाव आहे, एवढंच बोलेल.
शेजारी.
साडेसात वाजता कार्यक्रम होतो का नाही शंका आहे म्हटलं. म्हटलं होईल. दातखिळवाडी काय आणि बुचकेवाडी काय एकच आहे म्हटलं. आता ज्या महिला आहेत ना, ज्या सगळ्या उभ्या राहिल्यात ना, म्हणजे बुचकेवाडीच्या जवळजवळ वीस पंचवीस मुली ह्या दातखिळवाडीमध्ये आहेत. म्हणजे नातं गोतं एक तीन किलोमीटर दोन किलोमीटरचं अंतर आहे शिवच्या पलीकडे, म्हणजे शिवच्या मध्ये फक्त. त्याच्यामुळं दातखिळवाडी काय आणि बुचकेवाडी काय एकच आहे. आणि सातत्यानं अतिशय पहिल्यापासून जर कुठल्या गावावर त्यांनी प्रेम केलं असेल तर या दातखिळवाडीवर केलं. आणि दातखिळवाडी ही खऱ्या अर्थानं प्रेमाची. पण म्हणतो ना, प्रश्न मार्गी लावतात मार्गी लावतात. आता बिबटचा प्रश्न अनेक जण म्हणतायत. शेवटी ताईंनी त्या दिवशी डरकाळी फोडली आणि सर्वांसमोर पुढं मी राहणार, सगळ्यांना तो प्रश्न काही एकट्याचा नाही आहे, आपला जुन्नर तालुक्याचा प्रश्न आहे आणि तो कधीतरी संपला पाहिजे. म्हणून एक परवा तीस तारखेला मिटिंग आहे, पण तिच्यामध्ये मी सक्षमपणे ताईंनी सांगितलं मी पुढं राहणार आहे आणि खऱ्या अर्थानं हा तालुका बिबटमुक्त करण्याचं खऱ्या अर्थानं आपण जे स्वप्न पाहतोय झाला पाहिजे झाला पाहिजे. ते साथ देणार आहेत ना. हा. आणि म्हणून नेतृत्व देत असताना आपण ताईंना वीस बावीस वर्ष काम करताना त्या ठिकाणी पाहिले, ताईंनी जिथं टक्कर द्यायची वेळ आली तिथं टक्कर दिलेली आहे आणि त्या ठिकाणी लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. आणि विकास कामं सांगायला गेली तर बरोबर आहे ना जयवंत भाऊ, वैभव भाऊ सगळे किती एकदा दातखिळवाडीकरांना विनंती करतो, अनेक मंडळी येतील, शेवटी राजकारण आहे, येतील जातील, पण नेतृत्व कसं शोधायचं हे आपण ठरवलं पाहिजे आणि त्या नेतृत्वामागं आपण उभं राहिलं पाहिजे. एवढीच अपेक्षा आज नवरात्राच्या निमित्तानं तुमच्यासमोर करतो. नवरात्रीच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद नाना.
म्हणून त्या देखील सामील होतील. तुम्ही सगळेजण या, मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करते आहे. आणि नेता असंच नेतृत्व असावं लागतं, असाच नेता असावा लागतो तेव्हा कार्यकर्ता घडतो. या ठिकाणी माझे कार्यकर्ते सगळे ही मुलं तरुण आहेत, कर्तबगार आहेत, पण या गावावर ज्या ज्यावेळी संकट आलं, ॲट्रॉसिटीची वेळ आली रात्री एक वाजता आणि त्या ताईंना बोलायची इच्छा झाली, ते येऊन त्या बोलल्या. त्या माझ्या तिने भावना व्यक्त केली, ते पाहून मलाही खूप भरून आलं. आणि म्हणून ताई मगाशी जे कळलं नाही, तुम्ही बोलला नसत तर मला कधी, कारण मी कधी पाहतच नाही मी कोणाला मदत करते, काय मदत करते, परंतु एकच असतं की माझ्याकडे आलेला व्यक्ती विमुख नाही गेला पाहिजे. मुलींनी सांगितलं, लग्न होऊन त्या आल्या असतील, पण त्या सांगतायत की आम्हाला सायकली कशा मिळाल्या, शिलाई मशीन कशा मिळाल्या, पिठाच्या चक्क्या कशा मिळाल्या. महिला बचत गटाच्या लोक सांगतायत, तुम्ही लोक ज्या भावना इथे येऊन व्यक्त केल्या त्याच्या पाठीमागे या ठिकाणी लेकरं आहेत सगळी.
कारण सचिन झाला, जयवंत झाला, ही सगळी जण.
असंख्य नेते बनवले, असंख्य ग्रामपंचायत सदस्य बनवले, या ठिकाणी तुम्हाला सांगतोय सभापती बनवले, पंचायत समितीला बनवले, कृषी उत्पन्न बाजार समितीला बनवले. असे अनेक नेते गावापासून तर थेट जिल्हा परिषद पातळीपासून तर राज्याच्या असणाऱ्या पातळीपर्यंत नेते बनत असताना ताईने मार्गदर्शन केलं. आणि ह्या वर्षी तोच प्रसंग आहे. तुम्हाला सगळ्यांना ताईंच्या हाताला पुन्हा एकदा ताकद द्यायची आहे. देणार ना सगळे? तर हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवा. हाच तुमचा असणारा ठराव असेल ताईंसाठी. आणि काम करणारा माणूस आपल्याला पाहिजे, जो आपल्यामध्ये कायम राहील असा माणूस पाहिजे. इथून मागे ताईंनी भरपूर काही केलंय, ताईंनी केलंय म्हणून त्यांना पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी पुढे पाहायचंय. म्हणून हाताला बळकटी द्यावी.